हे काय वर्षा, अगं आंघोळ न करता तू स्वयंपाक खोलीत का आलीस? आणि हा चहा तू बनवलास का? अगं तुला ठाऊक नाही का आपल्या घरात कोणीही आंघोळ न करता स्वयंपाक खोलीत येत नाही ते? मुद्दाम करतेस का तू? सुरेखाताई त्यांच्या धाकट्या सुनेला वर्षाला बोलत होत्या. वर्षाने सासूकडे पाहिले आणि तिने कपात चहा ओतून घेतला आणि म्हणाली, आई काय झाले जर मी आंघोळ न करता इथे किचनमध्ये आले तर? आणि तुम्ही कोणत्या काळात जगत आहात? मी आंघोळ केली की नाही याने काय फरक पडतो? हे पहा, मला सवय आहे सकाळी झोपेतून उठल्याबरोबर चहा प्यायची, आणि मी जर चहा बनवला नसता तर मग काय तुम्ही किंवा शुभांगीताईंनी बनवून दिला असता का मला चहा? की त्यांची वाट पाहायची होती मी चहासाठी? त्या अजून सडा रांगोळी करण्यातच बिझी आहेत. सुरेखाताई म्हणाल्या, अगं रोज तर शुभांगीच बनवते की चहा, नाश्ता, दोन्ही वेळचा स्वयंपाक, विसरलीस का? वर्षा म्हणाली, रोज त्या करतात, मग आज काय झाले त्यांना चहा बनवायला? सुरेखाताई म्हणाल्या, अगं अनन्या आजारी आहे, ठाऊक आहे ना तुला? रात्री अचानक तिचा ताप वाढला, त्यामुळे रात्री शुभांगी तिच्या कपाळावर बराच वेळ थंड पाण्याच्या पट्ट्या ठेवत बसली होती, त्यामुळे आज थोडासा उशीर झाला तिला उठायला. उशिरा उठली म्हणून तिने तिची रोजची कामे करायची ठेवली नाहीत. सुरेखाताई पुढे म्हणाल्या, अरे हो, एक सांगायचे विसरलेच. हे बघ, आज कामवाल्या मावशी येणार नाहीत, त्यामुळे ऑफिसला जायला निघाली असशील तर जरा उशिराने जा. फोन लावून कळव तसे ऑफिसमध्ये. घरातील सर्व कामे एकट्या शुभांगीवर पडायला नको म्हणून तुला सांगते आहे की ऑफिसला जायच्या आधी तेवढी ती सिंकमधील भांडी घास आणि सगळ्या खोल्या व्यवस्थित झाडून आणि पुसून घे आणि मग जा ऑफिसला. वर्षाने चहाचा कप तिथेच किचन ओट्यावर ठेवला आणि म्हणाली, अरे बापरे, मी खरकटी भांडी घासू, लादी पुसून काढू? एक वेळ सगळ्या खोल्या झाडून घेईन, पण भांडी घासायला आणि लादी पुसायला मला काही जमणार नाही. सासू म्हणाली, का बरं जमणार नाही? ते काही नाही, गुपचूप सांगितलेली कामे कर, मगच जा ऑफिसला. त्या बिचाऱ्या एकट्या राधिकावर सगळा लोड नको पडायला. पण ऐकेल ती वर्षा कसली? ती सासूला म्हणाली, आई माफ करा, पण आता तर मला कोणतीच कामे करायला जमणार नाही, कारण आज ऑफिसमध्ये खूप महत्त्वाची मीटिंग आहे, त्यामुळे मला आज नेहमीपेक्षा थोडेसे लवकर जावे लागणार आहे. त्यामुळे ती भांडी झाडून आणि फरशी पुसून घ्यायचे की नाही ते तुमचे तुम्ही बघा. असे बोलून वर्षाने घरकामातून अंग काढून घेतले आणि तिच्या खोलीत निघून गेली. सासू आश्चर्याने वर्षाकडे पाहत होती. तेवढ्यात शुभांगी सडा रांगोळी करून आली आणि सासूला म्हणाली, आई काय झाले, तुम्ही अशा का उभ्या आहात?
सुरेखाताई म्हणाल्या, अगं बघ ना, वर्षाने आंघोळ न करता स्वयंपाक खोलीत जाऊन चहा बनवला म्हणून मी तिला सांगितले की यापुढे आंघोळ न करता किचनमध्ये येऊ नकोस, तर तिने मलाच ऐकवले. बरं तेही झाले. मी म्हटलं की आज कामवाल्या मावशी येणार नाहीत, शुभांगीवर सर्व कामे पडतील, त्यामुळे तू तेवढी सिंकमधील भांडी घासून घे, सर्व खोल्या झाडून पुसून घे. तर म्हणाली, मला अजिबात जमणार नाही, माझ्या ऑफिसमध्ये मीटिंग आहे, मला लवकर जायचं आहे. आता तूच सांग काय करायचे हिचे? शुभांगी म्हणाली, आई आपल्यासाठी हे काय आता नवीन आहे का? जाऊ देत, मी आंघोळ करून घेते आणि मग लागते माझ्या कामाला. तुम्ही काळजी करू नका, मी करेन सर्व कामे. असे बोलून शुभांगी आंघोळीला गेली. तितक्यात वर्षा आली आणि बाथरूमचा दरवाजा वाजवू लागली. ती म्हणाली, ताई पटकन आवरा, मला आंघोळ करायची आहे, ऑफिसला जायला उशीर होतोय. सासू म्हणाली, अगं मग मगाशी का गेली नाहीस आंघोळ करायला? माझी आंघोळ झाल्यानंतर बराच वेळ बाथरूम रिकामे होते. वर्षा म्हणाली, आई आता तुम्ही रोज पहाटे 5 वाजता उठून आंघोळ करता, मग मीही तेव्हा करायला हवी का आंघोळ? सुरेखाताई म्हणाल्या, अगं मी तुला 5 वाजता उठून आंघोळ करायला सांगतेय का? मगाशी तू आंघोळ न करता चहा प्यायली होतीस तेव्हाच करायची ना आंघोळ. वर्षा म्हणाली, आई काहीही खाल्ले किंवा प्यायले तर लगेच आंघोळ करायची नसते, हे बहुधा तुम्हाला ठाऊक नसेल. वर्षाला ऑफिसला जायला उशीर होतोय म्हणून शुभांगी पटकन आंघोळ करून बाथरूममधून बाहेर आली. वर्षाची आंघोळ होईपर्यंत शुभांगीने चहा आणि पोहे बनवले. त्यानंतर वर्षाने तिचे सर्व काही आवरून मोठ्या जावेने बनवलेला नाश्ता केला आणि भरून ठेवलेला डबा कुठलीही लाज न बाळगता पर्समध्ये टाकला आणि नेहमीपेक्षा अर्धा तास अगोदरच ती ऑफिसला निघून गेली. सुरेखाताई आश्चर्यचकित होऊन वर्षाकडे पाहत तिथेच उभ्या होत्या. शुभांगीने सासूच्या खांद्यावर धीराचा हात ठेवला आणि म्हणाली, आई तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, मी आहे ना, मी करेन सगळी कामे, तुम्ही बसा बघू इथे सोफ्यावर. सुरेखाताई म्हणाल्या, शुभांगी तू पाहिलेस ना तुझी धाकटी जाऊ कशी वागतीये ते, मग टेन्शन घेऊ नको तर काय करू? घरात आल्यापासून या पोरीची नाटकं सुरू झालीत. काम म्हटलं की असं उलट उत्तर देऊन निघून जाते. मोठ्यांचा मानपान काही समजत नाही तिला. तू म्हणून तिला समजून घेतेस. माझ्या हाताखाली तरी ही टिकलीच नसती बाई. देवाने तुझ्या रूपात एक शांत, समजदार, संस्कारी मुलगी सून म्हणून पाठवली माझ्या आयुष्यात. माझ्या अजयच्या आयुष्याचे कल्याण केलेस तू पोरी. 2 पुस्तके या महाराणीपेक्षा कमी शिकलीस, पण संस्कारातील स कसा जपायचा त्याचे उत्तम ज्ञान दिले आहे तुझ्या आईवडिलांनी तुला. नाहीतर तिच्या घरच्यांनी हिला फक्त शिक्षणाच्या कारखान्यात घालून अभ्यासाचे ज्ञान देऊन बाहेर काढले आहे. त्यापेक्षा मुलीवर थोडेसे संस्कार केले असते तर बरे झाले असते.
सासूच्या बोलण्यातील आर्तता शुभांगीच्या लक्षात येत होती. शुभांगी म्हणाली, पण आज ना उद्या वर्षाला या सर्वांची नक्कीच जाणीव होईल. आई, तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी बघते काय करायचे ते. शुभांगीच्या समजदारीच्या शब्दांनी सासूच्या डोळ्यात पाणी आले. मावशी सुट्टीवर असल्यामुळे आज सारे काम शुभांगीला एकटीला करावे लागणार होते. पण सासूबाईंना मात्र शुभांगी एकटीच सर्व कामे करते आहे हे मात्र अजिबात पटत नव्हते. त्यामुळे त्यांनी शुभांगीला जमेल तशी मदत केली आणि दोघी सासूसुनांनी मिळून सारे काम आवरले. वर्षा संध्याकाळी ऑफिसवरून घरी आली तेव्हा सुरेखाताई तिला म्हणाल्या, वर्षा, आता ऑफिसवरून आलीस म्हणून खोलीत जाऊन बसू नकोस. 10 मिनिटात फ्रेश होऊन बाहेर ये. आज तुला रात्रीचे जेवण बनवायचे आहे. वर्षा म्हणाली, हे काय आई, मी ऑफिसला काय टाइमपास करायला जाते असे वाटते का तुम्हाला? तुम्ही विचारसुद्धा करू शकणार नाही इतका लोड असतो तिथे. जाऊ देत, तुम्हाला काय कळणार म्हणा, त्यासाठी तेवढे शिकावे लागते. पण दुर्दैवाने तुम्ही तेवढ्या शिकलेल्या नाही, त्यामुळे आमच्या कामाची किंमत तरी तुम्हाला कशी असणार म्हणा. आणि तसेही आज माझे डोके खूप दुखत आहे, त्यामुळे आज मला जेवायला नाही दिले तरी चालेल. मी बाहेरून काहीतरी मागवेन, पण मला स्वयंपाक करायला जमणार नाही. असे उद्धटासारखे बोलून वर्षा तिच्या रूममध्ये निघून गेली. हे सर्व दारात उभ्या असलेल्या सागरने म्हणजे वर्षाच्या नवऱ्याने पाहिले होते. वर्षा सासूला खूप उलट बोलली होती. सागरनेही त्याच्या बायकोने आईचा केलेला अपमान पाहिला होता आणि स्वतःच्या कानाने सर्व काही ऐकलेही होते. आज तरी भाऊजी वर्षाला नक्की समज देतील असे शुभांगीला वाटले होते. पण सागर काहीही न बोलता बायकोच्या मागोमाग त्याच्या रूममध्ये निघून गेला. सासू म्हणाली, पाहिलेस का शुभांगी, माझा मुलगाही कसा वागतोय, अगदी बायकोच्या पावलांवर पाऊल टाकत आहे. मला सांग, मी कुठेतरी कमी पडले का गं? अगं ऐपत नसतानाही याला शिकवलं. माझ्या अजयने यांच्या मृत्यूनंतर दुकानाची सर्व जबाबदारी घेतली. ह्या सागरसाठी स्वतःचे शिक्षण सोडले आणि ह्याला त्याच्या मनासारखं शिक्षण देऊ दिलं, पण ह्याला नुसते पुस्तकी शिक्षण दिले गं. त्याच्यावर संस्कार करण्यात मी कुठेतरी कमी पडले. असे म्हणत सासूबाई रडायला लागल्या. शुभांगी सासूला जवळ घेत म्हणाली, आई, अजिबात रडायचं नाही, मी आहे ना. सासूबाई म्हणाल्या, तू आहेस म्हणून तर मला काळजी नाही, नाहीतर ह्या अशा वातावरणात मी कधीच जीव सोडला असता बघ. शुभांगी म्हणाली, आई, काय हे असं अजिबात बोलायचे नाही. आता मलाच काहीतरी करावे लागेल. खूपच हाताबाहेर चालले आहे सर्व काही. वेळेतच उपाययोजना करायला हवी, नाहीतर हे सोन्यासारखे घर कधी उन्मळून पडेल सांगता येणार नाही. सासूची समजूत काढून शुभांगी देवघरात गेली आणि मनातल्या मनात देवाकडे पाहत म्हणाली, दिवे लागणीच्या वेळेस हे सारं व्हायला नको होतं देवा, पण नेमकं तेच झाले. सर्वांच्या वतीने मी माफी मागते, पण आमच्या घराची सुख शांती पुन्हा एकदा मिळवण्यासाठी आम्हाला मार्ग दाखव. आहे त्या परिस्थितीतून आम्हाला बाहेर पडण्यासाठी मदत कर. सर्वांना सुबुद्धी दे. असे म्हणत शुभांगीने देवासमोर दिवा लावला. आणखी एक दिवा सासऱ्याच्या फोटोसमोर लावला. धूप अगरबत्तीच्या मंद सुवासाने घरात प्रसन्नता निर्माण झाली. शुभांगीने देवासमोर पुन्हा एकदा हात जोडून त्याची माफी मागितली आणि ती स्वयंपाकाला लागली. दोघी सासूसुनांनी मिळून मग स्वयंपाक केला. सगळं आवरलं. आता अजयच्या येण्याची सासूसुना वाट पाहत होत्या. तो आला म्हणजे जेवायला बसता येईल असे बोलून दोघी TV पाहत बसल्या. तेवढ्यात दरवाजा वाजला. अजय आला असेल म्हणत शुभांगीने पटकन जाऊन दार उघडले. दारात जेवणाचे पार्सल घेऊन एक जण उभा होता. तेवढ्यात वर्षा धावत दारात पोहोचली आणि त्याच्या हातातून ते पार्सल घेऊन ती पुन्हा तिच्या रूममध्ये गेली. शुभांगी आणि सासूबाई तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत उभ्या राहिल्या. तितक्यात अजयही आला. तो म्हणाला, काय गं शुभांगी, अशी दारात का उभी आहेस? माझी वाट पाहत असाल ना गं तुम्ही दोघी? पण मी तरी काय करू गं? दुकानात आजकाल इतकं काम वाढलं आहे की त्यामुळे रोजच उशीर होतोय. आणि तसेही तुम्हाला किती वेळा सांगितले मी, माझी वाट पाहत बसू नका, तुमचे तुम्ही वेळेत जेवण करून घेत जा म्हणून. बरं आई, तुलाही नाही का गं कळत? अशाने तब्येत बिघडेल ना तुझी. अजय एकसारखा बडबडत होता, पण ह्या दोघी मात्र स्तब्ध झाल्या होत्या. काय बोलावे त्या दोघींनाही समजत नव्हते. काही वेळाने सर्वजण जेवायला बसतात. अजयने पाहिले तर सगळा स्वयंपाक जसाच्या तसा होता. त्याने विचारले, काय गं शुभांगी, सागर आणि वर्षा जेवले नाहीत का आज? ते दोघे एवढा वेळ जेवणाचे थांबत नाहीत. शुभांगी आणि सासूबाई एकमेकींकडे पाहू लागल्या. तशी अजयलाही कल्पना आली होती की नक्कीच काहीतरी झाले आहे. त्यामुळे तो खोदून खोदून विचारू लागला. शुभांगी म्हणाली, तुम्ही जेवून घ्या आधी, मग मी सांगते नंतर सगळं. तिघेही जेवले. मग पुन्हा भांड्यांचा सगळा पसारा आवरण्यात शुभांगीचा वेळ गेला. तोवर अजयने आईला त्याच्या रूममध्ये नेऊन झालेला सगळा प्रकार आईकडून समजून घेतला. अजय म्हणाला, आई, आता यावर काहीतरी इलाज करावा लागेल. वर्षा आता अतिच करत आहे. कुठेतरी आवरायला हवे तिला. पुढे जाऊन आपल्यालाच त्रास होईल. तिघांनी मिळून मग यावर तोडगा काढायचे ठरवले. दुसऱ्या दिवशी सकाळी सागर आणि वर्षा नेहमीप्रमाणे ऑफिसला जाण्यासाठी आवरून तयार झाले. पण रोजच्याप्रमाणे आज शुभांगीने त्यांचे डबे बनवलेच नव्हते.
वर्षा किचनमध्ये आली आणि म्हणाली, हे काय ताई, आज तुम्ही ना चहा नाश्ता बनवला ना आमचा डबा. मुद्दाम करत आहात ना तुम्ही? तुम्हाला ठाऊक नाही का आम्हाला ऑफिसला जायचे असते ते? शुभांगी म्हणाली, का मी का बनवायचा तुझ्यासाठी आणि तुझ्या नवऱ्यासाठी नाश्ता, दोन वेळचे जेवण, तुमचा डबा? मला कामवाली समजतेस का? तू ऑफिसला जा, नाहीतर काम सोडून घरात बस. मला काय करायचे आहे? तू ऑफिसला काय ह्या घरासाठी किंवा आमच्यापैकी कोणासाठी जातेस का? स्वतःसाठी कमावतेस तर स्वतःची कामे स्वतः करायला शिक. आणि तसेही काल रात्री तू तुम्हा दोघांसाठी जेवण ऑर्डर केले होतेस ना, मग तसेच आजही आणि यापुढे दररोज तुमचे जेवण बाहेरून मागवत जा. मला काही जमणार नाही तुमच्यासाठी जेवण बनवायला. माझे कर्तव्य फक्त माझ्या सासू, नवरा आणि मुलीला सांभाळायचे आहे. त्यांनी मला अर्ध्या रात्रीतून जरी काही बनवून मागितले ना तरी मी त्यांना काय पाहिजे ते पटकन बनवून देईन. पण ह्यापुढे मी तुमच्यासाठी उगाच राबणार नाही. जाऊ दे सोड, घरात भांडणे नको म्हणून मी सर्व काही निमूटपणे करत होते, तर तू मर्यादा सोडून बोलायला लागली आहेस. मी तुझ्यासारखी उलट बोलत नाही याचा अर्थ मला काही राग येत नाही किंवा काहीच वाटत नाही असा तर होत नाही ना? जावेचे बोलणे ऐकून वर्षाच्या रागाचा पारा चढला. ती म्हणाली, बघतोस का सागर, ऐक तुझी वहिनी काय बोलतीये ते. तुला खूप साधीभोळी वाटते ना रे तुझी वहिनी? बघ कसे क्षणात परके केले त्यांनी. सागर देखील शुभांगीकडे रागाने पाहू लागला. शुभांगी म्हणाली, हाच हाच तुझा घाणेरडा स्वभाव आहे ना, तो घातक आहे या घरासाठी. उगाच भाऊजींच्या मनात आमच्या सर्वांबद्दल काहीही वाईट भरवून तूच कशी बरोबर आहेस हे तुला सांगायचे असते त्यांना. आता मी काय चुकीचे बोलले? तुझा तुझ्या नवऱ्याचा डबा, जेवण तुझे तू बनव हेच तर सांगितले ना. बरं माझे जाऊ देत, भाऊजी स्वतःच्या जन्म दिलेल्या आईला देखील बोलत नाहीत, कारण तूच त्यांच्या मनात आईंबद्दल काहीतरी वाईट साईड भरवले असशील. वर्षा म्हणाली, काहीही काय बोलत आहात ताई? तसेही इथे आईंचा विषय नाही, माझा डबा न बनवण्याचा आहे. शुभांगी म्हणाली, हे बघ वर्षा, आज काय तो सोक्षमोक्ष लागलाच पाहिजे. आणि भाऊजी तुम्हीही ऐका, आवरा तुमच्या बायकोला. चुकीच्या गोष्टींना वेळीच आवर घातला असता तर आज ही वेळ आली नसती. पण ही सुधारेल आज ना उद्या म्हणत मीही गप्प होते आजपर्यंत, पण पाणी आता डोक्यावरून गेले आहे. इथून पुढे माझ्याकडून कोणत्याही कामाची अपेक्षा करू नका. तुमचे डबे तुम्ही तुमचे बनवा. वर्षा तू बनव किंवा मग भाऊजी तुम्ही बनवा, काही फरक पडत नाही. तुम्ही नोकरी करता म्हणजे आम्ही घरात बसून फक्त आराम करतो का?
साध्या साध्या कामाला सुद्धा ही बाई हात लावत नाही. अरे चला, तेही समजून घेतले असते, पण बोलण्याची काही पद्धत असते की नाही? मोठ्यांचा मान राखता येत नाही तर निदान अपमान तरी करू नका. एक ही जी बोलून तिच्या संस्काराचे प्रदर्शन मांडते आणि दुसरे तुम्ही न बोलून आईने दिलेले संस्कार मातीमोल ठरवता. आणि यापुढेही हे असेच सुरू होणार असेल तर तुम्ही दोघेही तुमची सोय दुसरीकडे कुठेतरी करा. आपल्या जावेचे बोलणे ऐकून वर्षा म्हणाली, अरे सागर, तू नुसता सुंभासारखा काय उभा आहेस? काहीतरी बोल ना. सागर म्हणाला, वहिनी, आम्हाला सोय करा म्हणतेस, जणू काही हे घर दादाचे आहे. हे घर माझ्या बाबांचे आहे आणि तू मला दुसरीकडे सोय करा असे कसे म्हणू शकतेस? सुरेखाताई म्हणाल्या, अरे बापरे, हे घर तुझ्या बाबांचे आहे हे लक्षात आहे तर तुझ्या. मग मुलगा म्हणून घराचा टॅक्स कधी भरला आहेस की लाईट बिल कधी भरले आहेस तू? बरं हे जाऊ देत, मला सांग, तुझे बाबा तर आता ह्या जगात नाही. मी जिवंत आहे म्हणजे ह्या घराची मालकीण मी आहे. मला कधी विचारतोस का रे, आई बरी आहेस का, जेवलीस का, औषधे घेतलीस का? दुसरीकडे सोय करा म्हणाले की लगेचच हे घर बाबांचे आहे हे बरे बोलता आले तुला. सागर मान खाली घालून उभा राहिला. पण वर्षा आताही तिचे संस्कार जणू वेशीलाच टांगायला निघाली होती. ती अविचाराने काहीही बोलत होती. ती म्हणाली, खरे सांगायचे तर मी ऑफिसला जाते म्हणून तुम्ही सगळे माझ्यावर जळता. हे बघा, माझ्या आईवडिलांनी मला घरकाम करण्यासाठी शिकवले नाही, त्यामुळे काहीही झाले तरी मी घरातील एकाही कामाला हात लावणार नाही. आणि तसेही आता माझीच ह्या घरात राहायची मुळीच इच्छा नाही. ती नवऱ्याला मोठ्या आवाजात म्हणाली, सागर, तू माझ्यासोबत येणार आहेस की इथेच तुझ्या आईच्या कुशीत राहणार आहेस? शुभांगी म्हणाली, बरे झाले तू स्वतःहून घर सोडण्याचा निर्णय घेतलास. आता भाऊजी तुम्ही ठरवा, बायकोला चार समजुतीच्या गोष्टी सांगायच्या की यावेळीही तिच्या मागे मान खाली घालून सर्व काही समजून तसेच पुढे चालायचे. पण सागर नेहमीप्रमाणे बायकोच्या पाठीमागे निघून गेला. वर्षाच्या प्रेमात तो इतका आंधळा झाला होता की सर्व काही दिसत होते तरीसुद्धा तो न दिसल्याचा आव आणत होता. त्याच दिवशी ते दोघे दुसरीकडे राहायला निघून गेले. पण 8च दिवसात दोघांनाही समजून चुकले आपण घर सोडून किती मोठी चूक केली आहे ते. असा अविचाराने निर्णय घ्यायला नको होता. सागर म्हणाला, तुझ्यामुळेच झाले आहे हे सगळे. शिक्षणाच्या नोकरीच्या बळावर सर्व काही करता येऊ शकते हा वर्षाचा गैरसमज आता दूर झाला होता. एक एक करून तिला तिच्या चुका लक्षात येऊ लागल्या होत्या. सगळं किती छान सुरू होतं. केले असते मी थोडे काम तर कुठे बिघडले असते. आता जमत नाही तरी करावंच लागतं ना सर्व काही, असे बोलून ती स्वतःलाच दोष देत होती. खरंच शुभांगीताई म्हणतात तसे नुसते शिकून काही उपयोग नाही, तर संस्कारही तितकेच महत्त्वाचे असतात. आणि मी हे काय करून बसले.
मी किती चुकीचे वागत होते. आईंना तर किती उलट बोलत होते. ती सागरला म्हणाली, सागर, तुला मला एकदाही म्हणजे माझी चूक समजून सांगावीशी वाटली नाही का रे? माझ्यामुळे तूही तुझे संस्कार विसरलास का? सागर म्हणाला, आता काय करायचे ते तूच सांग बाई. वर्षा म्हणाली, आता हेही मीच सांगायचे का? स्वतःचे डोके कधी वापरणार आहेस? चला आवरा, जाऊया पुन्हा घरी. मला नाही जमणार बाबा ऑफिस सांभाळून हे सगळं एकटीने करायला. तेव्हा सागर म्हणाला, वर्षा, तिकडे घरी गेल्यावर आई काहीही बोलली तरी तू तिला अजिबात उलटून बोलणार नाहीस. आईलाच काय पण कोणालाही उलट बोलायचे नाही हे लक्षात ठेव. घरकामात थोडीफार तरी मदतही करावीच लागेल तुला. त्या दोघी जशा तुला समजून घेत होत्या तसेच तुलाही आता त्यांना समजून घ्यावेच लागेल आणि ही खूणगाठ मनाशी पक्की करावी लागेल. सागरने स्पष्ट शब्दात वर्षाला ताकीद दिली. वर्षा म्हणाली, हो रे, नको लेक्चर देऊ. थोड्याच वेळात दोघेही घरी पोहोचले. दोघांनीही सर्वांची माफी मागितली आणि झालेल्या चुकांची पुनरावृत्ती पुन्हा कधीही होणार नाही याचे आश्वासनही दिले. सर्वांनी मोठ्या मनाने दोघांनाही माफ केले आणि त्यांना आणखी एक संधी दिली. गुण्यागोविंदाने मग सर्व काही सुरळीत झाले. वर्षा आता पहिल्यासारखी बिलकुल वागत नव्हती. नोकरीची, शिक्षणाची, पैशाची तिला जी घमेंड होती ती आता ओसरली होती. शेवटी नुसते शिक्षण असून उपयोग नाही तर संस्कारही तितकेच महत्त्वाचे असतात हे तिला कळून चुकले होते. त्यानुसार तिने स्वतःमध्ये बदल केले. आता पहिल्यापेक्षा जास्त आनंद घरामध्ये नांदू लागला. सासूबाई देखील शुभांगीप्रमाणे वर्षालाही तितकेच प्रेम देऊ लागल्या. मित्रांनो, खरंच काय हवे असते सुखासाठी? प्रेम दिले तर त्या बदल्यात प्रेम मिळणार. फक्त शिक्षणाबरोबर आपले संस्कार जपणे ही तितकेच महत्त्वाचे असते हे विसरून चालणार नाही, बरोबर ना? तर माझ्या मित्रमैत्रिणींनो, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी प्रज्ञा मराठी स्टोरीजला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.